मी आज तुम्हाला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. ह्या महाराष्ट्रातल्या आणि या भारताच्या मातीतलं समतेचं न्यायाचं राज्य म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराजांचं राज्य होतं. कोल्हापूर संस्थानामध्ये माणसाला माणूस म्हणून उभा करण्यासाठी राज्य केलं होतं. ते शाहू महाराजांनी प्रत्येक माणसाला हक्क मिळावे, त्याला या मातीमध्ये स्वाभिमानानं अभिमानानं जगता यावं, उभं राहता यावं, समानतेचं राज्य यावं, प्रत्येकाला आपले हक्क अधिकार मिळावे यासाठी राजा स्वतः पुढाकार घेत होता. आणि तो महान राजा म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. अशा या महान राजाला मी आज नमन करतो, वंदन करतो. खरं तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या आयुष्यातले, त्यांच्या राज्यकारभारातले 48 वर्षांचं त्यांचं आयुष्य आणि 28 वर्षांचा त्यांचा राज्यकारभार हे कित्येक पिढ्यान पिढ्यान, वर्षानुवर्षाने, शतकानुशतक आजच्या जनतेला आणि राज्यकर्त्यांना दिशा दाखवणारा त्यांचं राज्य आहे आणि दिशा दाखवणारा त्यांचं कर्तृत्व आहे, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आजच्या राज्यकर्त्यांनी जर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जर राज्य चालवलं तर जनता सुखी होईल, संपन्न होईल आणि जनतेचं राज्य येईल, रयतेचं राज्य येईल, असं मला आजच्या दिनी आवर्जून सांगता येईल. खरं तर सांगायचं झालं तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल काहीतरी सांगायचं झालं तर खरं तर असंच एके दिवशी एक कुस्ती झाली आणि त्या कुस्तीमध्ये पंजाबच्या पैलवानांना कोल्हापूरच्या पैलवानांना हरवलं. महाराजांना खूप वाईट वाटलं. महाराज अस्वस्थ झाल्याने एका कैकाड्याच्या वस्तीवरती गेले. वस्तीवरती गेल्यानंतर आजूबाजूची माणसं गोळा झाली, पोरं टाळं गोळा झाली. महाराजांचं त्या पोरांच्याकडे लक्ष होतं. महाराजांचं एका पोरग्याकडे लक्ष गेलं. महाराजांनी इशारा केला, तो पोरगा पुढे आला. महाराजांनी इशारा केल्यानंतर तो पोरगा पुढे आल्यानंतर अचानक शिवा कैकाड्या पुढे आला आणि म्हणाला, काय झालं महाराज? छत्रपती राजर्षी शाहू महाराज म्हणाले, हा पोरगा मला देतोस का? हा पोरगा मला देतोस का? तसा शिवा कैकाड्याच्या मनात आनंदाचं उधाण आलं. अरे, माझ्या राजाला पोरगा मागितलं, माझ्या महाराजांना पोरगा मागितलं, माझ्या पोरग्याचं सोनं झालं, माझ्या पोरग्याचं कल्याण झालं. म्हणून शिवा कैकाड्या नाचू लागला, गाऊ लागला. या विचारानं शिवा कैकाड्यानं छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्या दिवसापासून ते पोरगं मातीत खेळ, ते पोरगं कैकाड्याचं पोरगं पैलवान झालं. कुस्त्या कुस्त्या भराव्या लागल्या. त्यानंतर कैकाड्याचं पोरग्या त्या कैकाड्याच्या वस्तीवरून आणलेल्या त्या पोरानं पंजाबच्या पैलवानाला धूळ चारली. किती अभिमानाची, स्वाभिमानाची गोष्ट घडवणारा हा राजा आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी त्या पोरग्याला हत्तीवर बसून अंबाडीतून मिरवणूक काढली आणि आपल्या या साऱ्या जगाला संदेश दिला की हे राज्य जाती धर्माचं राज्य नाही. हे राज्य इथं जात बघून पैलवान घडवले जात नाही, तर ज्याच्या मनगटात बळ आहे, ज्याच्यात कौशल्य आहे, जी ध्येयापर्यंत पोचण्याचं ज्याच्यामध्ये.
जिद्द आहे, त्याला आम्ही विजेता करू असं सांगणारा आणि कृतीतून घडवून दाखवणारा राजा आणि राज्यकर्ता या कोल्हापूरच्या मातीत घडून गेला. ही कोल्हापूरची माती कोणाची आहे? ही कोल्हापूरची माती छत्रपती शिवाजी महाराजांची, ही कोल्हापूरची माती छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची, ही माती फुले शाहू आंबेडकरांची माती आहे. हे आपल्याला समजून घ्यावं लागेल, नाहीतर आजकाल फुले शाहू आंबेडकर म्हणतायत आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेत नाहीत, छत्रपती राजर्षी शाहू महाराज म्हणतायत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत नाहीत, असं म्हणून तुम्हा आम्हाला भडकवणारे आजची लोक आहेत. त्यामुळं पण मी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज आमचेच आहेत, छत्रपती राजर्षी शाहू महाराज सुद्धा आमचेच आहेत. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांना कधी इतिहास, खरा इतिहास माहीत झाला नाही, जे लोक आजही छत्रपती शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास करतात, ते तोंड वर करून आम्हाला सांगतात की तुम्ही या राजाचं नाव घेत नाही आणि तुम्ही त्या राजाचं नाव घेत नाही. अरे आमच्या आचरणामध्ये शिव फुले शाहू आंबेडकर आहेत, आमच्या वाचनामध्ये छत्रपती शिवराय आहेत, आमचा हा मार्ग छत्रपती शिवरायांचा आहे, ही आमची माती महाराष्ट्राची माती छत्रपती शिवरायांची आहे, शिव फुले शाहू आंबेडकरांची माती आहे. हे तुम्हा आम्हाला या जगाला दाखवून द्यायचं आहे. अर्ध्या विचाराच्या, अर्ध्या डोक्यांच्या, अर्ध्या विचाराच्या, अर्ध्या मनांच्या माणसांना तुम्हाला आम्हाला कृतीतून दाखवून द्यायचं आहे. खरं तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं भाषणातून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा इतिहास सांगावा इतकं त्यांचं छोटं कार्य नाही आहे, त्यांचं कार्य खूप मोठं आहे. इथल्या रोजगारांसाठी असेल, इथल्या कामगारांसाठी असेल, इथल्या कलावंतांना प्रोत्साहन करणाऱ्या त्यांचं कार्य असेल, इथल्या कलावंतांच्या साठी विकासासाठी केलेलं त्यांचं कार्य असेल, त्यांच्या या कार्याला आणि या महान राजाला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना मी परत एकदा नमन करतो, वंदन करतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.